या या या, जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत लक्ष्मी आणि श्रीनिवास यांच्यासाठी. वा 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 वा. ते तुमचं स्वप्न मला कळलं की ते घर बांधायचं आहे म्हणून, पण तुम्ही यांना काहीतरी म्हणाला की का घर बांधायचं बरं तुम्हाला?
अ, खरं सांगू तर जसं प्रत्येक मध्यमवर्गीय माणसाचं स्वप्न असतं तसं अर्थातच अ, माझं आमचंही स्वप्न आहे स्वतःचं घर बांधायचं. पण त्याचं कारण फक्त मला वाटतं म्हणून नाही आहे, तर अ, मी फार गरीब कुटुंबातनं हळूहळू हळूहळू वर आलो आणि लक्ष्मी खूप श्रीमंत कुटुंबातली, घरची अत्यंत सधन असलेली लक्ष्मी, पण तिला घरच्यांचा विरोध डावलून माझ्याशी लग्न केलं.
हम्म. बरोबर. हम्म. अच्छा.
आणि जेव्हा आम्ही आशीर्वाद मागायला हिच्या घरी, हिच्या वडिलांकडे, हिच्या भावाकडे गेलो तेव्हा त्यांनी माझा अपमान केला आणि तेव्हा लक्ष्मीने माझ्या बाजूला लक्ष्मी उभी राहिली आणि स्वतःच्या वडिलांना, स्वतःच्या भावाला सांगितलं की एक दिवस आम्ही स्वतःच्या घरात जाऊ, पाऊल ठेवू आणि तेव्हा तुम्हाला बोलवू, तोपर्यंत मी तुमचं तोंडही पाहणार नाही.
हम्म. ओ
आणि माझं हे आहे की मला स्वतःचं घर हवंयच ते माझ्याकरता नाही, माझ्या लक्ष्मीकरता.
वा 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 वा. तुमची जशी ही स्वप्न आहेत तशी प्रत्येक सामान्य माणसाची अशीच स्वप्न असतात आणि म्हणूनच इथे काही आपले पत्रकार मित्र सुद्धा आलेले आहेत, मैत्रिणी सुद्धा आलेले आहेत, त्यांचे आई वडील सुद्धा इथे आलेले आहेत. जरा आपण त्यांच्याशी गप्पा मारूया, म्हणजे तुम्हालाही कळेल त्यांची स्वप्न काय आहेत ती.
नक्की नक्की, हो, अगदी आवडतील आम्हाला ऐकायला.
हो, हो, हो.
हा, तुला एखादा जर तुला एखादं स्वप्न आई वडिलांचं पूर्ण करायचं असेल तर ते तू कोणतं पूर्ण करशील असं तुला वाटतं?
आई-वडिलांचं एकच स्वप्न आहे, कारण का त्यांनी बरेच वर्ष नाटक बघितलेलं नाहीये. सो मला त्यांना नाटक दाखवायचं आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट की आपण बरेच ठिकाणी फिरत असतो इंडियात, आउट ऑफ इंडिया. सो माझी एक इच्छा आहे की त्यांना एकदा इंटरनॅशनल ट्रिप तरी करावी, कारण का विमान प्रवास म्हणजे आपण फक्त बघत आलोय की हे विमान असं जातं, पण त्या विमानात मला एकदा त्या दोघांना बसवायचं आहे.
वा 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 वा
ह्याआधी मी डान्स कॉम्पिटिशन्स करायचे, तर शेजारचे वगैरे बोलायचे की काय तीन तीन वाजता येते, काय आजकाल काय घडतंय. पण ते एकच बोलायचे, माझी मुलगी काय करते मला माहिती आहे, मला प्रत्येक क्षणाचं अपडेट आहे. तर त्यांनी कधी इतरांकडे लक्ष दिलं नाही आणि मला मुलगा म्हणून वाढवलं, त्यासाठी thank you so much mummy. आणि पप्पा इथे नाही आहेत, खरं तर प्रत्येक मुलीला तिचे वडील जवळचे अस- असतात, तर अ, ते इथे नाही आहेत, पण त्यांचा नेहमीच सपोर्ट राहिला आणि त्यामुळेच मी आज इथे आहे.
वा वा.
नेहमी एक तक्रार असते की कधी कधी की लेट का होतो किंवा काय, तर आता तिने बघितलं असेल की कसं असतं अरेंजमेंट किंवा ओव्हरऑल काय असतं.
हा हा
हा, ती एक तक्रार ती एक तक्रार आहे.
लेटचं नाही बोलत आहे, पण ओव्हरऑल कसं असतं, लेट ओव्हरऑल किती वेळ जातो या सगळ्या सोहळ्यांमध्ये जेव्हा आपण.
ती एक तक्रार. आता मुलगी म्हटल्यानंतर, आई आहे म्हटल्यानंतर, आता तुम्हाला माहितीच आहे, आता आई तुम्ही आईचा रोल करताय, तर मुलगी म्हटल्यानंतर थोडा तरी वाटत. तेच ना.
नाही, बरोबर आहे.
आम्ही एकच सांगणं आहे, आम्हाला फक्त फोन करून कळवा लेट होणार आहे काय, एवढंच आम्हाला, एवढंच एक अपेक्षा असते.
बरोबर बरोबर बरोबर. हे हे बरोबर, हे बरोबर आहे, हे बरोबर आहे.
हा, एकच अपेक्षा असते.
बरोबर बरोबर. घरी जेवायला वगैरे येत नाही. अजून एक पंधरा मिनिटं दिली ना आईला तर सगळं बँड येईल इकडे आज लाडांच्या घरात.
कौतुकाची पाच मिनिटं झाली आहेत, संपली.
वा वा
पण मला इतकं छान वाटलं आज तिच्यामुळं एक शेतकरीचा मुलगा आज माझी मुलगी मला स्टेजवर घेऊन येते, मला सगळ्यात मोठा अभिमान आहे.
वा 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 वा
जे जे टी व्ही.
छान वाटतं.
हम्म.
माझी मुलगी आज आम्हाला ह्या स्टेजवरती घेऊनच आली, पण ती एक छानपैकी अँकर पण आहे आणि ती मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची सभा पण करते, तालुक्याचे आमदार, खासदार यांच्याही सभा करते.
हा. वा. हो. वा.
त्यावेळेस त्या सभा केल्याच्या नंतर आम्हाला इतके फोन फोन कॉल्स येतात, नातेवाईकांचे पण फोन येतात.
वा.
इतकी छान वाटतं आम्हाला. आमची तिसऱ्या पिढीतली टॅलेंट मुलगी ही आमच्या पोटी जन्माला आली.
वा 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 वा.
एवढं कौतुक घरी करत असते तर
<laughs> वा वा वा.
एवढं नाही ते, म्हणजे काही अ, कार्यक्रम वरून वगैरे आले, मला पप्पाच घेऊन जायचे आधी, जरी ते विरोध करत असते तरी.
हम्म.
पण अ, ते म्हणायचे, हे तुझं चुकलंय इथे, तू हे नव्हतं बोलायला लागत, तू ते बोलायला हवं होतं.
हम्म. वा.
पण ते असं म्हटले नाही कार्यक्रम खूप छान झाला, कधीच नाही म्हटले की अ, तिला जर छान म्हटलं तर ती हवेत नको जायला.
हम्म. हम्म. बरं, काय वाटतं इतकं मुलीचं कौतुक होतंय त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला डबल कौतुक ना त्याचं, मुलीचं कौतुक होतं ह्याचं आम्हाला जास्त कौतुक आहे.
डबल कौतुक. वा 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 वा.
आम्ही करण्यापेक्षा स- समोरचे करतायत हे जास्त महत्वाचं आहे.
हा.
आईबाबा तर करतातच, आईबाबांना मूल आपलं नेहमी चांगलंच वाटतं, पण जेव्हा ते समोरच्याला वाटतं त्याचा अभिमान आईवडिलांना जास्त वाटतो.
बरोबर.
बरं, मगाशी तू म्हणालास की झीने यांच्या घरात एक माणूस आहे आणि तुला सगळं सांगतो. खरं तर झीने मला वाटतं आमच्या घरात कॅमेरा लावला आणि आमच्या घराची गोष्ट आहे ही, कारण या दोघांची जी दोन स्वप्न आहेत तीच आमच्या आमची स्वप्न होती.
ओ.
माझ्या बाबांचं स्वप्न होतं की घर असावं आमचं, आणि खूप कष्ट करून खूप वर्षानंतर ते घर स्वप्न पूर्ण झालं, कारण आमचं घर पूर्ण झालंय आता.
हा. हो. वा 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 वा.
आणि सेम आईचं स्वप्न आहे की माझं लग्न व्हावं.
जसं जसं लक्ष्मीताईचं आहे तेच माझं स्वप्न आहे.
सो सो मला असं वाटतं की हे हा झीने आमच्या घरात लावलेला कॅमेरा, ही दोन्ही स्वप्न आमची आहेत.
बाबा, काय सांगाल मुलीबद्दल? कसं वाटतंय आज?
खूप छान वाटतंय.
खूप भारी.
हो, आणि ही मुलगी म्हणजे मला माझ्या मोठ्या मुलासारखी आहे. आज मी जो उभा आहे तो हिच्यामुळे उभा आहे.
आहा. वा.
कारण त्या दोन हजार अठरा माझं ऑपरेशन झालं बायपास, त्यावेळेस तिने एवढी मेहनत घेतली, आज मोठ्या मुलासारखं माझं तिने केलं सगळं.
हा.
मला दोन मुलं, एक मुलगा मुलगी, मुलगा पण तेवढाच हे आहे.
अच्छा. हा.
तर तिने आणि खरोखर आज एवढा मला अभिमान आहे तिचा की अँकरिंग करते, पिक्चरमध्ये कामं केली आहेत, नाटकात कामं केली आहेत तिने, तर खूप अभिमान आहे मला तिचा.
वा. हो. वा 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 वा.
जेव्हा असं पब्लिक प्लॅटफॉर्मवरती किंवा पब्लिक फोरममध्ये असं काही होतं तर एक वेगळा हुरूप मिळतो आणि पाठीवरची थाप म्हणजे आशीर्वाद तर त्यांचे असतातच, पण ही पाठीवरची थाप खूप इम्पॉर्टंट आहे जेव्हा हे एवढे वोकल होतात आणि इतकं, because अनेकदा बोलायचं सांगायचं राहून जातं, गडबडीत असतो आपण आणि पेरेंट्सना फॉर ग्रांटेड धरलं जातं, हे कायम होतं.
बरोबर. हम्म.
आणि आता लग्न झाल्यानंतर तर फार कमी असं वाटतं की त्यांच्याबरोबर वेळ, because ते म्हातारे होत आहेत आणि त्यांच्याबरोबर तो वेळ मिळत नाही आहे.
हम्म.
सो असं जेव्हा घडून येतं तेव्हा आणि त्यांच्याकडनं असं काही ऐकल्यावरती thanks to झी मराठी की हे सगळं घडून आणलं आहे. म्हणजे आमच्या या फजलाधकीच्या आयुष्यात असे क्षण फार कमी मिळतात. तुम्ही आहात आणि तुम्ही हे घडवून आणलं, त्यामुळे हे काहीतरी म्हणजे शिदोरीत ॲड होणार आहे आमच्या एवढंच. त्यांची फार मोठी स्वप्न नाही आहेत, म्हणजे जसं ते म्हणाले तसं मिल कामगार आणि सामान्य फार छोटी.
हा.
सो कोइन्सिडेंटली हिला तर सगळं माहिती आहे, जसं ती म्हणाली तसं की आज ही आई आणि ही आई एका मंचावर आहे आणि त्याच्यासाठी झी मराठीचे पुन्हा एकदा आभार.
हम्म. वा. वा.
तर फार कोइन्सिडेंटली आम्ही दादरमध्येच राहतो आणि दादरची घरं ही फार छोटी छोटी असतात, काही फार मोठी आपल्याला परवडणारी नसतात. तर बरेच वर्ष त्यांना हवं होतं की बिल्डिंग आमची रिडेव्हलपमेंटला जावी आणि कोइन्सिडन्स असा आहे की आता गेल्या वर्षी बिल्डिंग रिडेव्हलपमेंटला गेली आहे, त्यांचं लक्ष्मी निवास बनतंय, अगदी दोन सिग्नल पलीकडे त्यांचं लक्ष्मी निवास आहे.
बरोबर. वा.
अजून एक स्वप्न होतं माझं लग्न व्हावं, जे तिचं पण स्वप्न आहे, सो ते झालेलं आहे आणि एक स्वप्न पूर्ण होत आहे.
हा. हा.
सो कोइन्सिडेंटली त्यांचं लक्ष्मी निवास बनतंय आणि ते स्वप्न पूर्ण होत आहे.
वा.
बाकी त्यांची छोटी छोटी स्वप्न आहेत, ती माझ्या परीने जशी जमतील ती मी पूर्ण करेनच.
काय म्हणताय, काय वाटतंय मुलीची ही प्रगती पाहून आणि आज या एका सुंदर अशा स्टेज पर्यंत ती पोहोचलेली आहे, कसं वाटतं तुम्हाला?
फार छान वाटतं, कारण काय माझं स्वप्न होतं हे. माझं बरंचसं वेळ शिवाजी मंदिरला गेला आहे, कारण मी डिप्लोमा होल्डर आहे ॲक्च्युली नाटकाचा, आणि बरेच नाट्यसंपदा किंवा कलावैभव यांचे माझं बरंचसं नातं होतं, पण काही काही कारणामुळे मला ते करता नाही आलं.
हा. हा. वा. हम्म.
त्याच्यानंतर माझं स्वप्न राहिलं की माझ्या मुलींनाच पुढे नेऊन जावं आपण, म्हणून मग काय केलं, हिला एकीला आपण पत्रकारितेमध्ये टाकलं, पुढे जाऊ दे.
वा. हा.
जशी माझी मुलगी अकाउंट करते I G W L, तर त्यामुळे मला काय ही पुढे गेली तर मला आणखी आनंद होईल, ह्या ह्या हा हेतू होता माझा. आणि बऱ्यापैकी पुढे करते आता.
तू काय सांगशील दीपाली, कसं वाटतंय तुला आज बाबा एवढं भरभरून कौतुक करतायत?
हो, खरं तर ते खूप कमी बोलतात, त्याच्यामुळे मला टेन्शन होतं काय बोलतील ते.
<laughs>
पण अ, खूप बरं वाटतंय जेव्हा, कारण आम्ही बाकीच्या ठिकाणी खूप बडबड करतो, पण जेव्हा आई-वडील समोर असतात आपली बोलती बंद होते.
बर.
सो मला तसंच फील होतंय. अं, पण छान वाटतंय जेव्हा ते आपल्याबद्दल भरभरून बोलतात, कारण फार वेळ मिळत नाही. आता लग्न झाल्यानंतर आपण दुसऱ्या घरी राहतो तेव्हा फार बोलणं होत नाही, पहिल्यासारख्या गप्पा गोष्टी होत नाहीत.
वा.
पण आवर्जून त्यांचा दररोज एक फोन असतो, मी घरी पोचली आहे का, कुठे पोचली, शूटला लेट झालंय का.
हम्म. वा.
सो ती काळजी अजूनही त्यांची असते. इरिटेड होतं कधी कधी की बाबा का सारखे फोन करतायत, पण ते कळतं त्यांची काळजी असते आणि ते सतत त्यांचा एक फोन नेहमी असतो.
<laughs> वा वा. बरं, आज जर बाबांना thank you म्हणायचं असेल तर तू काय कसं म्हणशील?
किंवा कशासाठी म्हणशील, कशा कशासाठी म्हणशील?
खरं तर Thank you म्हणण्याचं खूप मोठं कारण आहे, कारण सगळ्यात आधी मला सांगावंसं वाटेल, आमच्या घरी दोघेही अकाउंटंट आहेत, बहीण पण आणि बाबा पण. त्यांचं असं स्वप्न होतं की मी सी ए व्हावं किंवा अशा ठिकाणी काम करावं, पण मी जेव्हा हे क्षेत्र निवडलं तेव्हा त्यांचा थोडासा विरोध होता की कसं करायला मिळेल, आपल्या घराण्यातलं कोणी केलेलं नाही आहे. पण तो सपोर्ट मला मिळाला म्हणून आज मी इथे उभी आहे. खरं तर आमची खूप भांडणं व्हायची की तू नको पत्रकारिता करू, कशाला हे क्षेत्र निवडते, आपलं जे पारंपरिक चालू आहे तेच चालत राहू दे. पण मला खूप आनंद होतोय, तो सपोर्ट खूप गरजेचा होता, त्यांनी सपोर्ट केला माझ्या कॉलेजपर्यंत येऊन तो फॉर्म फिलअप करण्यापासनं ते आज मी इथे उभी आहे ते तेव्हा त्यांच्यामुळे आहे.
हो.
सो मी त्यासाठी त्यांना खूप thank you म्हणेन.
वा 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 वा.
पण मला आवर्जून सांगावंसं वाटेल की पप्पा जसे म्हणाले तसं त्यांच्या नाटकाशी फार खूप खास संबंध आहे आणि जयवंत दळवी आपले ज्येष्ठ नाटककार, त्यांच्याकडनं त्यांना एक छान प्रमाणपत्र मिळालं होतं जेव्हा ते नाटक करत होते.
हा. हम्म.
ते एक स्वप्न त्यांचं अधुरं राहिलं की त्यांना नाटकात पुढे बरंच काही करायचं होतं, पण त्यांनी मला खूप चान्स दिला आणि त्यांनी मला जेव्हा जेव्हा कॉलेज कॉम्पिटिशन्स होते तेव्हा प्रत्येक ठिकाणी नाटक कर, स्ट्रीट प्ले कर, मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये पुढे पाठव, अशा बऱ्याच गोष्टींसाठी त्यांनी सपोर्ट केला.
हम्म. हो.
ते स्वप्न त्यांनी माझ्यात पाहिलं, ते नाटकाचं थोडंसं बाजूला राहिलं, पण पत्रकारिता मी पुढे नेते.
वा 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 वा. बरं, आता तुमचं कुटुंब सुद्धा इथे आलेलं आहे, तर त्यांना सुद्धा आपण एकदा रंगमंचावरती बोलवूया आणि सगळ्यांबरोबर जरा ओळख करून देऊया.
सासूबाई तर चिडल्याच असणार, कारण मगाशी आपण त्यांना हाक मारली आणि परत बसवलं.
हा, अरे बापरे.
मग
मग आता आता त्यांनाच आधी बोलवूया का?
अर्थात म्हणजे सासूबाई या ना.
चालेल, चला. कुठे आहेत? या या या.
आज एकत्र कुटुंब प्रेक्षकांना भेटतंय तर अर्थातच खूप छान वाटतंय.
वा
आणि आमचं कुटुंब हे सामान्य कुटुंबासारखंच लोकांना भासेल असं याची आम्हाला खात्री आहे.
वा.
त्यामुळे आज पहिल्यांदाच, आज आमची जानू कॉलेजला गेली आहे, पण ती असती तर अजून मजा आली असती.
हम्म. वा
हे आमचं अख्खं कुटुंब तुमच्या भेटीला येणार आहे तेवीस तारखेपासनं, तर मला खात्री आहे तुम्ही खूप प्रेम या कुटुंबावर करालच. जसं आमचं एकमेकांवर आहे तसं तुमचंही आमच्यावर होईल याची मला गॅरंटी आहे.
वा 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 वा.
खूप दिवस मी असा विचार करत होते की सोजवळ तुझ्या माझ्या आईसारखी भूमिका माझ्या वाट्याला कधी येणार?
वा.
आणि झी मराठीचे शतशः आभार. बारा वर्षांपूर्वी मी शेवटचं झी मराठीवर काम केलं होतं आणि आज बारा वर्षांनंतर अ,
हम्म. अच्छा.
ही मालिका स्वप्नांची आहे आणि अशी भूमिका करणं माझं स्वप्न होतं, जे पूर्ण करायचं काम झी मराठीने हाती घेतलंय.
वा. वा.
मला वाटतं एखाद्या अभिनेत्याला नेहमीच प्रेक्षकांसमोर वेगवेगळ्या रूपात यायला आवडतं, कारण तोच तोचपणा टाळण्यासाठी काहीतरी प्रत्येक अभिनेता एक व्हेरिएशन देण्याकरता प्रयत्न करत असतो आणि ते या मालिकेमुळे मला वाटतं झी मराठीने माझ्याकरता केलंय.
अ, या मालिकेची खासियतच अशी आहे की अ, खूप वेगवेगळ्या प्रकारची कॅरेक्टर्स आहेत आणि पुन्हा ते ॲक्टर्स म्हणून सगळे इतके कमाल आहेत की सगळ्यांबरोबरच काम करायला खूप मजा येते.
वा.
आणि अ, बऱ्याच दिवसांनी झी मराठीवर काम करताना पुन्हा एक वेगळ्या धाटणीची गोष्ट, त्यातून एक तासाचा विशेष भाग, सो महामालिका केल्याचाच हा सगळा फील आहे.
वा. सगळा अनुभव.
महामालिकाच आहे आमची.
वा.
तर आम्हाला खूपच मजा येते आणि अर्थातच पुन्हा एकदा झी मराठीवर काम करून मला खूप छान वाटतंय आणि अ, जितकं भारी वाटतंय तितकं तितकंच प्रेशर पण आल्यासारखं वाटतंय, कारण पुन्हा एकदा बऱ्याच दिवसांनी एका वेगळ्या भूमिकेत आल्यानंतर प्रेक्षक काय पद्धतीनं स्वीकारतील आणि आधीची छाप इतकी भूमिकेची पडलेली असल्यावर ती पुसावी अशी इच्छा नाहीये, परंतु त्या बरोबरीची हीही छाप मिळावी अशी एक आशा आहे.
वा. वा. वा वा.